हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पिवळ्या कलरच्या साड्या. सध्या लग्नांचा सीझन चालू झाला आहे आणि हळदीला छान अशा साड्या आपल्याला घालायच्या असतात. कुणाच्या तरी हळदीला जायचं आहे, मग येल्लो साडी आणि त्यातही ती लाईट वेट असली तर बरं असं आपल्याला वाटतं. आणि त्यासाठीच मी आज घेऊन आली आहे त्यातल्याच काहीशा व्हरायटीज ज्या येल्लो कलर आहे. तुमचा स तो हळदीचा दिवसही साजरा होईल, त्यात तुम्हाला त्या साडीला पूर्ण आवरायचीही गरज वाटणार नाही आणि त्यात तुम्ही खूप छान दिसाल अशा या साड्यांच्या व्हरायटी आहेत, ज्या की तुम्ही इझिली घालू शकता त्या आणि त्यात छान दिसणार. या व्हरायटीची रेंज फक्त हजार रुपयापर्यंत आहे. म्हणजे काही साड्या ज्या लाईटवेट आहेत एकदम, त्या फक्त पाचशे सहाशेपर्यंत किंवा जास्तीत जास्त हजार रुपयापर्यंत तुम्हाला या सगळ्या व्हरायटीज ऑनलाईन भेटतात. यामध्ये हा एक घागरा चोलीचा प्रकार देखील आहे, जो तुम्ही साडीसारखाही यूज करू शकता किंवा ट्रेंडी आहे. त्यात हा एक प्रकार आहे जो कॉन्ट्रास्टमध्ये यूज होतो. घागऱ्याचे हे दे हे प्रकार देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, जे कॉन्ट्रास्टमध्ये येतात. ही आहे ऑर्गॅन्झा साडी, ती देखील सध्या ट्रेंडमध्ये आहे. आणि ही जी साडी तुम्ही बघताय ती ऑफ येल्लो कलर आहे आणि लाईटवेट आहे. ती पे टिश्यू पेपरसारखी एकदम लाईटवेट असते. आणि त्यानंतर या अशा व्हरायटीज देखील ज्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असतं आणि येल्लो कलरला कॉन्ट्रास्ट अशी बॉर्डर देखील असते, त्या साड्या देखील खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. यातले असे प्रकार तुम्ही ट्राय करू शकता. म्हणजे तुम्ही जर साडी घेण्याचा विचार करत असाल तर यापैकी साड्यांचा विचार तुम्ही नक्की करू शकता. Thank you.